शिवसेना विरुद्ध शिवसेना उबाठा हा वाद आता नवा राहिलेला नाहीये. त्यातूनच दोन्ही पक्षातील नेते एकमेकांविरुद्ध लढताना पाहायला मिळत आहेत. आमदार अनिल परब आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यात सध्या चांगलीच जुंपली आहे. मुंबईतील सावली डान्स बार हा गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्रीच्या नावावर असल्याचा गंभीर आरोप अनिल परबांनी केला होता. त्यानंतर राजकीय द्वेषापोटी हे आरोप करण्यात आल्याचं योगेश कदमांनी म्हटलंय. मात्र अनिल परब यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन डान्स बार हा yogesh kadam यांच्याच मातोश्रींच्या असल्याचा आरोप करत लाज कसली वाटत नाही असा सवालही विचारला. शिवसेना नेते आणि yogesh kadam यांचे वडील ramdas kadam यांनी अनिल परब यांच्यावर पलटवार केलाय. अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन केलेल्या आरोपांवर आता रामदास कदमांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. तसंच अनिल परब यांच्या विरुद्ध दोन दिवसात हक्कभंग आणणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. अनिल परबने दादागिरीची भाषा करू नये, मी भीक मागत नाही, हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखव असं आव्हान रामदास कदमांनी अनिल परबांना दिलंय. मी राज्यातले सगळे डान्स बार बंद करण्याची मोहीम हाती घेण्यासाठी yogesh kadam यांना सांगणार आहे असंही त्यांनी म्हटलंय.